शिक्षक दिनानिमित्त दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श शाळा आणि आदर्श मुख्याध्यापिका पुरस्कार अरिहंत इंग्लिश मिडीयम स्कूलला देऊन सन्मान करण्यात आला.
अरिहंत इंग्लिश मिडीयम स्कुल सोलापूरच्या शैक्षणिक क्षेत्रातच नव्हे तर सामाजिक क्षेत्रातही नेहमीच आपल्या वेगळेपणाचा ठसा उमटवत आली आहे. शाळेकडून उपक्रमशील तंत्र वापरून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला कटिबद्ध राहत विद्यार्थ्यांचा पाया मजबूत करणं यावर लक्ष केंद्रित केलं जातं. शैक्षणिक आणि विविध सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल स्वाभिमानी शिक्षक व कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य आणि मंत्रालय समन्वय समिती मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षक दिनानिमित्त दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श शाळा आणि आदर्श मुख्याध्यापिका पुरस्कार अरिहंत शाळेला देऊन सन्मान करण्यात आला. मुलांसाठी उच्च दर्जाचं शिक्षण उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं सुरू करण्यात आलेली ही शाळा आज यशस्वी वाटचाल करताना दिसत आहे. परिपूर्ण विकसित आदर्श शाळा म्हणून मान्यवरांकडून शाळेचं कौतुक होत आहे.